फांसी दो, फांसी दो, फांसी दो.
दोषियों को फांसी दो.
फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. अरे फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इन्कलाब जिंदाबाद.
इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो.
के सम्मान में फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. अरे फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. सम्मान में हम उतरे मैदान में. बलात्कारांना फाशी, बलात्कारांना फाशी है. हम भारत की नारी है. अरे बलात्कारांना फाशी, फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. बलात्कारांना फाशी, बलात्कारांना फाशी. इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब,
We want! We want! We want! We want! We want!
दोषियों को फांसी दो। Justice! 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 दोषियों को फांसी दो! दोषियों को फांसी दो! हम भारत की नारी है। Justice! Justice! दोषियों को फांसी दो! दोषियों को फांसी दो! Justice! We want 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 justice! We want
हम उतरे मैदान में. आरोपीला फाशी द्या!
फाशी द्या! फाशी द्या!
आरोपीला फाशी द्या!
अरे फाशी द्या! फाशी द्या!
आरोपीला फाशी द्या!
फाशी द्या! फाशी द्या!
आरोपीला
We want justice! We want justice! We want justice! We want justice! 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 फाशी द्या, फाशी द्या!
आरोपीला फाशी द्या!
फाशी द्या, फाशी द्या!
आरोपीला फाशी द्या!
We want justice! We want justice! We want justice! सम्मान में।
कशामुळे गोंधळ आहे?
कोलकातामध्ये ती रेप केस झाली, त्याच्यामुळे हे रॅली काढली.
हा, बोल.
हे डॉक्टर हे मनुष्याला वाचवतात, पण त्या आता त्या मनुष्यांना वाचवतात डॉक्टर, पण त्या आपण मनुष्य 15 कोटी जणी एका डॉक्टरना नाही वाचू शकलो. We want justice.
बर, बोल.
15 ऑगस्टला जे आपल्याला इंडिपेंडन्स डे आपण साजरा करतो, तो कशासाठी करतो? जरी तो आपल्याला महिलांना स्वातंत्र्यच नाहीये. ते आपल्या घराच्या बाहेर निघण्यापासून ते घाबरत आहेत. आता आम्हीच लेकरं घराच्या बाहेर जायचं नाही का? एकट्यात जायचं नाही का? का बरं आम्हाला स्वातंत्र्य नाही आहे का? पण त्यांनी जे असे आरोपी आहेत, ज्यांनी हे केलं आहे, त्यांच्यामुळे आम्हाला भीती वाटत आहे ना. त्यामुळे हे ना अटक झालीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना फाशी झालीच पाहिजे.
फाशी झाली पाहिजे. मग मुली सुरक्षित आहेत का सध्या?
मुली अजिबात सुरक्षित नाही आहेत आज.
मग महाराष्ट्राचं गृहमंत्री खातं काय करत आहे?
हा, त्यांचे जे आपलं चालू आहे आता, जे आपले हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ते काय करतात? लाडकी बहीण योजना योजना कशासाठी काढतायत तुम्ही? आम्हाला द्या, आम्हाला फक्त सुरक्षा द्या, आम्हाला बाकी काहीच नको, फक्त सुरक्षा द्या. आणि स्वातंत्र्य दिवस आम्ही साजरा केला, पण आम्हाला काही अर्थ नाही तो स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा झाला.
मुख्यमंत्री चांगला आहे का महाराष्ट्राचा?
मुख्यमंत्री नाही.
चांगला आहे.
आता ते स्पष्ट बोलतात.
काय मुख्यमंत्र्याच्या बाबतीत काय म्हणणं आहे? सुरक्षा आहे का मुलींना?
मुलीला कशाची सुरक्षा नाहीये.
हा.
त्यांच्यावर सारखं बलात्कार होतो, त्यांच्या ऍसिड अटॅक होतो, त्यांना डोमेस्टिक व्हायलन्स सहन करावं लागतं. नारी कुठल्याच ह्याच्यानी सेफ नाहीये. आपल्याला इंडिपेंडन्स पाहिजे, सगळ्यांना पनिशमेंट झालीच पाहिजे.
बर, मॅडम, काय बोलाल, काय बोलाल?
शाळेत ऍडमिशन घेताना, नोकरी करत असताना जातीची पडताळणी होते, सगळ्या गोष्टींचं व्हेरिफिकेशन होतं. परंतु एखाद्या मुलीवरती जेव्हा अन्याय होतो तेव्हा त्या गोष्टीची तेवढी पडताळणी सखोल जाऊन शासन घेतं का, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण सध्या विचारात घेतली पाहिजे.
महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजना चालू करून 1500 रुपये दिले, त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला माझ्या पाठीशी आहेत असं मुख्यमंत्री म्हणताय. काय म्हणाले याच्यावर?
त्यांची पूर्ण चुकीची संकल्पना आहे. 1500 रुपये देऊन मुलींवरती होणारा अत्याचार, स्त्रियांवर होणारा अत्याचार थांबवता येत नाही. 1500 रुपयाच्या बदल्यामध्ये जर त्यांनी या सगळ्या मुलींना, या सगळ्या नारींना जर प्रोटेक्शन दिलं तर ती खरी आमच्यासाठी ओवाळणी किंवा ती आमच्यासाठी भाऊबीज होईल. महिन्याला 1500 म्हणजे आमची सुरक्षा नाही.
हा. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणतात की लाडकी बहीण योजना केल्यामुळे सर्व महाराष्ट्रातल्या महिला आमच्या सरकार सोबत आहेत. म्हणजे सरकार टिकवण्यासाठी लाडक्या बहिणीला पैसे दिलेत का? तुम्ही सुरक्षित आहेत का?
जे सरकार महिलांना सुरक्षा देईल त्याच सरकारला आम्ही मत देऊ. महिला सुरक्षित असेल, लेक वाचवा म्हणून तुम्ही इकडे मोहिमा करतात आणि त्याच लेकीवरती जर शाळेत अत्याचार होत असेल तर ती योजना, त्या योजना, त्या पैशांचा काहीही उपयोग नाही.
तुम्हाला विश्वास आहे का ही सरकार तुमची सुरक्षा ठेवल म्हणून?
आपण प्रत्येक वेळेस फक्त आशावादी धोरण ठेवण्यामध्येच आपलं भारत आहे. प्रत्येक वेळेस नियमांची अंमलबजावणी होईल याचा या ठिकाणी शाश्वती आपल्याला सांगताच येत नाहीये.
काय काय सरकारला काय सांगणार या मोर्चाच्या माध्यमातून?
मोर्चाच्या माध्यमातून आम्ही फक्त एकच सांगतोय की आमच्या मुली शाळेमध्ये आम्ही पाठवतोय, आम्ही स्वतः तिथं म्हणजे जॉब करतोय किंवा इतर हॉस्पिटलमध्ये आपण बघितलं कोलकात्यासारख्या घटनेमध्ये की एखादी डॉक्टर जर सुरक्षित नसेल, ती बोलू शकते किमान की तिच्यावरती झालाय अत्याचार, परंतु ज्या छोट्या मुली आहेत जिच्यावरती हा अन्याय झालेला आहे तिच्या बाबतीत काय? ती धड बोलूही शकत नाही. तिच्यावरती झालेला अन्याय जर सांगू शकत नसेल तर भारतातील महिला सुरक्षित आहे का?
महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला काय सांगाल?
केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल, या दोन्ही सरकारला माझी सगळ्या महिला भगिनींच्या वतीने एकच विनंती आहे की फक्त महिलांचं सुरक्षित राहणं हे सध्या महत्त्वाचं आहे. आम्हाला कुठलीही योजना नको, आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, अगदी लाख रुपये जरी दिले तरी आम्हाला नको.
कोण बोलता, कोण बोलताय, कोण बोलता, कोण बाळा बोल.
जर बहिणींना भारतातच सुरक्षा मिळत नाही तर मग राखी बांधून काय उपयोग आहे?
कडक बोल, कडक, जे काय माहिती बोल.
सगळ्या भावांनी, भारतातल्या सगळ्या भावांनी हे मोर्चा काढून सगळ्या बहिणींना सुरक्षित केलं पाहिजे. सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपल्या जीवनात बहीण किती चांगली, म्हणजे आपली किती साथीदार असते, महत्वाची असते. हे समजून घेतल्यावरच ते मग हे करणार ना. हे एवढं सगळं करून सुद्धा काही फायदा नाही. आणि वरून इंडिपेंडन्स डे नंतर तर आपल्याला सुरक्षा तर बिलकुल नाहीये. मुली घराच्या बाहेर निघताना 100 वेळेस विचार करतात. मुलांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि पहिलं तर ते लाडकी बहीण योजना बंद केली पाहिजे.
म्हणजे तुम्हाला सुरक्षित ठेवणं खूप गरजेचं आहे.
हा.
सरकारला काय सांगाल मग याच्या बाबतीत?
योजना नाही पाहिजे आम्हाला. आम्हाला कुठलेच पैसे नाही पाहिजे, फक्त आम्हाला मुलींची सुरक्षा पाहिजे.
महिलांना सुरक्षा पाहिजे, महिलांना सुरक्षा पाहिजे. अजून कोण बोलाल? महिलांना सुरक्षा पाहिजेत. आज धाराशिवकरांचे हे सगळे बांधव तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद, धन्यवाद म्हणतो मी त्यांना मनापासून.
नारी के सन्मान में हम उतरे.
हम उतरे मैदान में.
आपले सगळे बांधव तुमच्या पाठीशी आहेत. नारी के सन्मान में,
हम उतरे मैदान में.
नारी के सन्मान में.
हम उतरे मैदान में.
आम्हाला 1500 रुपये नको, सुरक्षा पाहिजे.
सर, फक्त धाराशिव मधलेच मी सहभाग घेतला असं नाही, बाकीच्या जे महाराष्ट्रामध्ये, भारताच्या बाहेरचे जे आहेत त्या पुरुषांनी सुद्धा महिलांना सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे.
जे
फक्त धाराशिव मध्ये म्हणून नाही, बाकीच्या देशातनं किंवा आपल्या भारताबाहेर गेलेले आहेत त्यांनी सुद्धा महिलांचा सन्मान केला पाहिजे, त्यांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे.
महिलांचा सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना या माध्यमातून 1500 रुपये द्यायला सुरुवात केली. ते 1500 रुपये आम्हाला नको आहेत, आम्हाला पैशाची गरज नाही. आमची इज्जत ही सर्व जनतेला प्यारी आहे. आम्हाला आमच्या इज्जतीची गरज आहे. आम्हाला सुरक्षित ठेवण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं, केंद्र सरकारनं करावं, एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. 1500 रुपयाची गरज नाही, सुरक्षेची गरज आहे. असंच धाराशिवमधून या मोर्चाच्या माध्यमातून, विविध शाळेच्या माध्यमातून, विविध संघटनेच्या माध्यमातून, विविध पक्षाच्या माध्यमातून असा नारा दिला की महिला सुरक्षित पाहिजे, महिला सुरक्षित पाहिजे, महिला सुरक्षित पाहिजे. धन्यवाद.
We want justice! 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 We want
Bharat माता की, भारत माता की, भारत माता की. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, स्वाभिमानी महापुरुषांचा. अरे नारी के सन्मान में जय हिंद. धन्यवाद.